36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सोयगाव तालुक्यातील तिडका येथील पिण्याच्या पाण्यातून विषबाधा झाल्यामुळे 12 जनावरांचा तडफडून मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना सोयगाव तालुक्यातील तिडका येथे मंगळवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी तालुका पशुसंवर्धन विभागाच्या पथकानं तातडीने या गावामध्ये धाव घेऊन 10 जनावरांवर उपचार करत त्यांना मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढलंय. तिडका गावालगत शेतकरी संदीप पगार यांनी गेल्या 5 ते 6 वर्षांपूर्वी त्यांच्या शेतामध्ये जनावरांना पाणी पिण्यासाठी हौद बांधलाय. रस्त्यालगत हा हौद असल्यामुळे येथून येणारी जाणारी जनावरे पाणी पितात. शेतकरी पगार हे नियमित हौदात विहिरीतील पाणी सोडतात. मंगळवारीही त्यांनी या हौदामध्ये पाणी सोडलं होतं. दुपारी 2 वाजेच्या सुमारास या हौदातील पाणी प्यायल्यामुळे 22 जनावरांना विषबाधा झाली आहे. या हौदामध्ये पाणी प्यायलेली जनावरे जंगलात गेल्यानंतर चरताना चक्कर येऊन कोसळली. त्यानंतर त्यातील 5 बैल, 4 म्हशी, 2 गायी, 1 वासरू अशा 12 जनावरांचा मृत्यू झाला. ही जनावरे संदीप मगर, विष्णू मगर, जगदीश मगर, शेख मुबारक या 4 शेतकऱ्यांची आहेत. ही बाब निदर्शनास येताच त्यांनी एकच आक्रोश केला. तिडका येथे पाण्याच्या हौदातून विषबाधा झाल्यामुळे 12 जनावरांचा मृत्यू झाल्याचं प्रथमदर्शनी समोर आलंय. 10 जनावरांवर उपचार सुरू आहेत. मयत जनावरांचा शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर त्यांच्या मृत्यूचे खरं कारण स्पष्ट होईल, असं पशुधन विकास अधिकारी डॉक्टर दानिश बुखारी यांनी सांगितलंय.
काल दिनांक 19/3/2024 वार मंगळवार सकाळी 10 ते 11च्या सुमारे जनावरांच्या पिण्याच्या पाण्यामध्ये विषबाधा झाल्यामुळे शेख मुबारक, शेख बशीर यांच्या 3 जनावरांना विषबाधा लागण झाली. त्या दरम्यान उपचारादरम्यान 2 जनावरे दगावली, एक गाय आणि एक बैल. आणि एका बैलाचा उपचार दरम्यान डॉक्टरांनी प्राण वाचवले आणि तसेच संदीप मगर यांचे 9 जनावरे दगावली आणि डॉक्टरांनी उपचार करून 10 ते 15 जनावरांचा जीव वाचवला आहे. तरी शासनाने याची त्वरित दखल घेऊन शेख मुबारक, शेख बशीर यांचे 1 ते 1.5 लाख आणि संदीप मगर यांचे 6 ते 7 लाख रुपये नुकसान भरपाई त्वरित मंजूर करून यांच्या शेतकऱ्यांना द्यावी, ही माझी कळकळीची विनंती. धन्यवाद.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.